त्यात आपलं मंडळाचं नाव, आपलं नाव सांगावं आणि त्यानंतर आपल्या सूचना मांडाव्या.
नमस्कार. व्यासपीठ व जमलेले सर्व गणेश मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष व नागरिक. माझं मंडळ शंकर महाराज वसाहत, चव्हाणनगर, धनकवडी येथे आहे. चौतीस वर्ष गेले मी तिथं कार्यरत आहे. चौतीस वर्षामध्ये अनेक प्रकारच्या भूमिका तिथं निभावण्यात आलेल्या आहेत. मदत म्हणून पोलीस यंत्रणेला माझी मदतच झाली आहे मंडळाच्या वतीनं. आज आपण पाहतोय की जसे पुण्याचे कमिशनर साहेब पुण्यात आले तेव्हापासून काही गुंडगर्दी कमी झाली, अति प्रमाणात होते, शंभर टक्क्यापैकी साठ टक्के कमी झाली, चाळीस टक्के राहिलेली आहे. पण सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, मंडळ हे आहे हे तात्पर्य मंडळ जे काळजी घेतं प्रत्येक वेळेला पोलीस यंत्रणेला मदत करण्याचीच भावनाच असते. गेल्या काही महिन्यापासून आपण पाहतोय मंडळाचे कार्यकर्ते असो काही असो त्यांनी आपली जिम्मेदारी म्हणून सांभाळावी असं मी सर्व मंडळ अधिकाऱ्यांना व आपले पोलीस यंत्रणा जी आहेत यांना विनंती करतो. कॉर्पोरेशनच्या माध्यमातून झाड तोडणी झाली, झाड तोडणी झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणाचे video C C T V जे होते त्याच्या वायरा तुटल्या व प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरे बंद झालेले आहेत. त्याच्यानंतर गुंड क्षेत्राला फावले गेलेले आहेत. आपण पोलीस यंत्रणा म्हणून आपण साहेब नागरिकांची, स्थानिक लोकांची माहिती घेतो, त्यांच्याकडनं माहिती विचारपूस करतो, परंतु काही गुंड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माहिती घेतात, कोणता कॅमेरा चालू आहे कोणता कॅमेरा बंद आहे याची दक्षता घ्यावी असं मी पुणे शहर आयुक्त यांना सांगत आहे. ज्यावेळेला मी अर्जसुद्धा घेऊन गेलो आणि कमिशनर साहेबांना अर्ज देण्यासाठी गेलो तो सव्वा दोन तास मी पोलीस कमिशनर साहेबांसमोर मी शेजारच्या मीटिंग हॉलमध्ये बसलेलो होतो, परंतु मला सव्वा दोन तास झाल्यानंतर अर्धा मिनटं फक्त साहेबांनी दिला. अर्धा मिनिटामध्ये माझे दोन शब्द त्यांनी ऐकून घेतले, धन्यवाद साहेब आपलं. पण यापुढे जी काळजी घ्यायची आहे तर गणेश उत्सवामध्ये कोणताही घातपात होऊ नये, गेल्या वर्षी सुद्धा झाला नाही तसंच या वर्षी सुद्धा करण्यात यावं. आज आपले दोन्ही आयुक्त इथं आहेत पुणे महानगरपालिकेचे सुद्धा, पुणे महानगरपालिका आयुक्तांना सुद्धा माझं सांगण्यात आपल्याला सुद्धा मी अर्ज दिलायचा आहे की आपण प्रत्येक गणपती मंडळाला मीटिंग घेऊन स्थानिक श क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून माहिती द्यावी. खड्डे बुजवण्यासाठी तुम्ही जे प्रयोग केलेले ते सुद्धा आपण मंडळाला दंड म्हणून तुम्ही आकारण्यात आलेला आहे, परंतु मग कॉर्पोरेशनच्या वतीनं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आपण काय सहकार्य करताय मंडळांना हे सांगावं. गेल्या वर्षी पूर आला म्हणून सगळे वाहून गेले, त्याचे सुद्धा निवेदन दिलं होतं. इथं म आयुक्त बदली झाला म्हणजे पुन्हा ये रे माझ्या मागल्या तीन अधिकारी आयुक्त हे बदली झालेले आहेत. त्याच्यानंतर आता जे अधिकारी आपले आहेत, आयुक्त आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या वतीनं जे आता पुराचं पाणी येणार आहे त्याची सुद्धा दक्षता घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि जे कॅमेरे बंद आहेत प्रत्येक ठिकाणाचे झाड तोडणीमुळे झालेले आहेत त्याची दक्षता जास्तीत जास्त घ्यावी, पोलीस यंत्रणा असो किंवा पुणे महानगरपालिका असो. ही सूचना मला करायची होती माझ्या मंडळाच्या वतीनं. मी साईनाथ मित्र मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आहे. Pune Digital Media हे माझं चॅनल आहे, त्याचा मी संपादक आहे. त्यानिमित्त मी एक नागरिक म्हणून, जागरिक नाग-, नागरिक म्हणून आपल्यासमोर माझे दोन शब्द बोललो, त्याविषयी आपण शांतपणे ऐकून घेतले, त्याविषयी मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
आपण सगळ्यांनी सी सी टी व्ही लावत आहे. आमचे ए सी पी वायरलेस यांनी कृपया करून ठाणेदारांसोबत कोऑर्डिनेट करावी. जे गणेश मंडळाला कॅमेराज लागत आहे त्याचे इंटिग्रेशन आपले कंट्रोल रूमवरून करून घ्या, जेणेकरून जे मंडळ त्यांचे पैसे खर्चा करून सी सी टी व्ही लावत आहे त्याचे फीड जर आम्हाला डायरेक्टली भेटली तर कंट्रोल कुठे दिसत नाही. हा, तर वायरलेस साहेब जरा आपण सगळ्यांशी कोऑर्डिनेट करा आणि जितके तुम्हाला C C T V cameras control रूमचे फीडवर घेता येते, म्हणजे अंदाजन चार हजार मंडळ आहे शहरात. ॲव्हरेज में अगर जर प्रत्येक मंडळांनी ॲव्हरेजमध्ये दोन कॅमेरा जर लावले असतील तर आठ हजार कॅमेराज कमीत कमी तुमच्याकडे, काही लोक जास्ती लावले असतील, काही कमी लावले असतील, काही लावले नसतील, परंतु सात ते आठ हजार कॅमेरा हे तुमचे कंट्रोल रूम मधून मॉनिटर होते. तिथे काय अडचण आहे, संध्याकाळी काय ट्रॅफिकचे जॅम झाला तर तिथून तुम्हाला अनाउन्समेंट करून किंवा मोबाईल पाठवून एक कोऑर्डिनेट करावं लागेल. यासाठी इंटिग्रेशनसाठी काय करता येते, वायफायवरून करता येते की काय करता येते, जरासा बघून ते करून घ्या. एकंदरीत आपले जे काही